vasai-virar महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांना मनी लॉन्ड्रिंग आणि अवैध बांधकाम प्रकरणात प्रवर्तन निदेशालयाने अटक केली असून, गुरुवारी त्यांना न्यायालयाने 20 ऑगस्ट 2025 पर्यंत ईडी कोठडी सुनावली आहे. ईडीने या प्रकरणात पवार यांच्यासह नगररचना विभागाचे उपसंचालक YS Reddy, माजी नगरसेवक सीताराम गुप्ता आणि बिल्डर अरुण गुप्ता यांनाही अटक केली आहे. चौघांवर 41 अवैध इमारतींच्या बांधकामाला परवानगी देणे, लाचखोरी आणि मनी लॉन्ड्रिंगचे गंभीर आरोप आहेत. तपास अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या इमारती सरकारी आणि खाजगी जमिनीवर बेकायदेशीरपणे उभारण्यात आल्या होत्या. काही भूखंड सिवेज ट्रीटमेंट प्लांट आणि डम्पिंग ग्राउंडसाठी राखीव होते. बांधकाम सुरू ठेवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना प्रति चौरस फूट 20 ते 25 रुपये लाच दिल्याचे पुरावे मिळाल्याचा ईडीचा दावा आहे. गेल्या आठवड्यात ईडीने मुंबई, ठाणे आणि नाशिकसह 12 ठिकाणी छापे टाकून सुमारे 1 कोटी 33 लाख रुपये रोख रक्कम, मालमत्तेची कागदपत्रे आणि डिजिटल पुरावे जप्त केले. यामध्ये पवार यांच्या नातेवाईकांच्या घरी ठेवलेली रोकडही होती. न्यायालयात ईडीने असा युक्तिवाद केला की हा सुनियोजित आर्थिक गुन्हा असून त्याचा मास्टरमाइंड पवार आहेत. प्रकरणातील इतर व्यक्ती, राजकीय संपर्क आणि लाच व्यवहारांच्या साखळीचा तपास सुरू आहे. बचाव पक्षाने मात्र अटक ही राजकीय छळवणूक असल्याचा आरोप केला आहे. न्यायालयाने चौघांना 20 ऑगस्टपर्यंत कोठडी देताना आवश्यक औषधे आणि इतर सवलती उपलब्ध करून देण्याचे आदेश दिले आहेत. पुढील सुनावणी दरम्यान ईडी तपासातील नवे पुरावे सादर करणार आहे.